नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांद्याच्या बाजारभावाला मोठी तेजी येणार. भारतीय कांद्याला चीनमधून मिळाली मोठी ऑर्डर. कांदा जाणार चार हजाराच्या पार. तीस नोव्हेंबर नंतर कांदा बाजारामध्ये मोठी वाढ होणार. तीस नोव्हेंबर नंतर कांदा चार हजाराच्या पार जाणार. काय आहे लेटेस्ट अपडेट? कसा कांदा बाजारभाव वाढणार? किती ऑर्डर मिळाली आहे? भारत आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी करार झालेला आहे. यामध्ये दुबई असेल का त्याचबरोबर चायना असेल, या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याला मागणी वाढलेली आहे आणि याचा परिणाम असा होणार आहे, भारतीय कांदा आता मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे. यात पहिलं जे निर्यात होणार आहे यामध्ये बांगलादेश असेल, दुबई असेल, चायना असेल. चायनाला मोठ्या प्रमाणात कांदा भारतीय जाणार आहे. त्या ठिकाणी कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. याचा परिणाम राज्यातील मार्केटवरती मोठ्या प्रमाणात होणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, त्याचबरोबर नागपूर मार्केट असेल, अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, पुणे कांदा मार्केट असेल, या सर्व ठिकाणावर मोठ्या प्रमाणात कांदा त्या ठिकाणी गेल्यानंतर येथे कांद्याला बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. काय आहे सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. भारतीय कांद्याला चायना असेल, दुबई असेल, बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आणि ऑर्डर मिळाली. ऑर्डर मिळाल्यानंतर कांदा किती दिवसात जाणार आणि किती बाजारभाव वाढणार? सध्या भारतीय कांद्याला महाराष्ट्रामध्ये वीस ते तीस पस्तीस रुपयापर्यंत टॉपचा मार्केट रेट मिळत आहे. सरासरी दराचा विचार केला पंधरा ते पंचवीस रुपयाचा कांदा बाजारभाव मिळत आहे. अशा परिस्थितीत आता भारतीय कांदा जर मोठ्या प्रमाणात निर्यात झाला, कारण का आता मोठ्या प्रमाणात इलेक्शन संपलेले आहे, या अशा परिस्थितीनंतर आता भारतीय कांदा जर दुबई असेल, चायना असेल, या देशांमध्ये जर गेला, बांगलादेश असेल, तर भारतीय कांद्याला त्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळू शकतो. चांगला बाजारभाव मिळणार, तीस पस्तीस चाळीस रुपयापर्यंत भारतीय कांदा त्या ठिकाणी विकला जाणार आहे. परिणामी राज्यातील कांद्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी जो दर वीस रुपये आहे हा पंचवीस तीस रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. भारतीय कांदा जो आहे सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर एकूण देशाचा पन्नास टक्के कांदा हा भारत त्याचा महाराष्ट्र पुरवत असतो. जर भारतीय कांदा जर निर्यात झाला तर यातला सर्वात जास्त कांदा निर्यात हा महाराष्ट्रातला होणार आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर सर्वात जास्त निर्यात झालेली होती ती बांगलादेश असेल, मलेशिया असेल, इंडोनेशिया असेल, आशिया खंडामध्ये झालेली आहे. त्याचबरोबर चायना असेल, श्रीलंका असेल, दुबई असेल, बांगलादेश असेल. बांगलादेशमध्ये सर्वात जास्त भारताचा कांदा जात असतो. अशा परिस्थितीमध्ये आता जर चायनामध्ये जर मोठी ऑर्डर मिळाली तर भारतीय कांदा मोठ्या प्रमाणात चायनाला जाणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आता कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्राचा कांदा गेल्या काही दिवसामध्ये बांगलादेशला गेला होता. परिणामी देशामध्ये आपण बघितलं तर कांद्यामध्ये थोडासा बाजारभाव वाढलेला होता. जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबरपेक्षा आता कांदा लाल कांदाचा बाजारभाव काही ठिकाणी तीन हजार, साडेतीन हजार, चार हजारपर्यंत सुद्धा जातोय. याचं महत्त्वाचं कारण अतिवृष्टीमुळे कांदा बाजारभाव टाकले होते. त्यानंतर निर्यात सुरू झाली आहे आणि मागणी सुद्धा बघितली. आजच्या मितीला आपण जर बघितलं तर सर्वात जास्त कांदा लाल कांद्याचा बाजारभाव चांदोड कांदा मार्केटमध्ये चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चांदोड कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर जर बघितला तर बेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, दोन हजार, अडीच हजार, तीन हजारपर्यंत कांद्याची अपडेट रेट गेलेली आहे. अशा पद्धतीने जर भारतीय कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात झाला तर भारतीय कांद्याला त्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळणार आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, सोलापूर कांदा मार्केट असेल, अमरावती कांदा मार्केट असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात झाल्यानंतर कांद्याचे रेट या ठिकाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात होणार. निर्यातीनंतर भारतीय कांद्याला चार हजार रुपयापर्यंत बाजारभाव मिळणार का, हे आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बघणं गरजेचं आहे. तीस नोव्हेंबरनंतर भारतीय कांदा निर्यात होणार आहे आणि कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट असतील, तूरचे लेटेस्ट अपडेट असतील, टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट असतील, चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपण टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. महाराष्ट्रीय कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव तडकणार. येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव वाढणार. तीन महत्त्वाची कारणं तुम्हाला सांगितली आहे. अतिवृष्टी, दुसरा यावर्षी पेरा घसरलेला आहे आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे निर्यात चांगली होणार. राज्याच्या बाहेर सुद्धा कांद्याचं मोठ्या प्रमाणात यावेळेस अवकाळी पावसाने नुकसान केलेलं आहे. अशा परिस्थितीत आता कांदा कितपर्यंत तडकणार, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव जाणार का, हे आता आपल्याला येत्या काही दिवसामध्ये बघणं गरजेचं आहे. आपल्या परिसरातील लेटेस्ट कांदा मार्केटसाठी, टोमॅटो मार्केटसाठी, इतर अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून कमेंट करा आपल्या परिसरातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट काय आहे.